इम्पॅक्ट बातमी. तीन तासाच्या ठिय्या आंदोलनानंतर बचत गटातील महिलांना मिळाले पैसे. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील बँक ऑफ बडोदाचा भोंगळ कारभारामुळे शेगवे येथील बचत गटातील गरीब आदिवासी महिलांना खांडबारा बँक ऑफ बडोद्यात रक्कम मिळत नसल्याने आंदोलन करावे लागले. Navapur Express News चॅनलची बातमीची दखल घेतली. बचत गटातील महिलांना पैसे मिळाल्याने समाधान व्यक्त केले आहे. शेगवे येथील बचत गटातील महिलांना बचत गटामार्फत दहा महिलांना पन्नास हजार रुपये प्रमाणे लोन एकतीस डिसेंबर रोजी त्यांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. ते पैसे काढण्यासाठी अनेक दिवसापासून ते पायपीट करत असताना मंगळवारी बँक अधिकाऱ्यांसोबत हुज्जत झाल्याने त्याचा राग काढत अधिकाऱ्यांनी महिलांच्या खात्यावर जमा झालेली रक्कम न विचारता परत घेतल्याचा आरोप बचत गटातील महिलांनी केला आहे. या अनुषंगाने सरपंच अविनाश गावित, शेगवे गावातील बचत गटातील महिला यांनी बँकेतच बुधवारी एक वाजता ठिय्या आंदोलन मांडले होते. तसेच आमच्या खात्यावरून परत घेतलेले पैसे जोपर्यंत परत आमच्या खात्यात येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही अशी भूमिका घेतली. अखेर तीन तासांच्या ठिय्या आंदोलनानंतर बचत गटातील महिलांना मिळाले पैसे. बँकांचा हा सावळा भोंगळ कारभाराविरोधात संताप व्यक्त केला जात आहे. तसेच वरिष्ठांनी याकडे लक्ष घालावं अशी मागणी केली जात आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.